राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोन भाऊ, दोन विचारांचे नेते, पण मराठी अस्मितेसाठी एकत्र येणं ही घटना राजकीय वर्तुळात मोठ्या चर्चेचा विषय ठरली होती. मराठी माणसांच्या हक्कासाठी एकत्र आलेली ही जोडी पाहून शिंदे गट, भाजप आणि अजित पवार गटामध्ये गोंधळाचं वातावरण निर्माण झालं तर खरं. विरोधक लगेच बोलू लागले, हे दोघं एकत्र भेटले म्हणजे निवडणूक एकत्र लढवणार आहेत असं समजू नका आणि जरी एकत्र लढले तरी महायुतीवर काहीही परिणाम होणार नाही. पण वास्तव वेगळा आहे. शब्दांमध्ये निर्धार होता, पण चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. याआधीही ठाकरे बंधू एकत्र आल्यावर विरोधकांच्या प्रतिक्रिया आल्या, पण राज ठाकरे यांनी पुन्हा एकदा मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि ही फक्त एकदाच झालेली भेट नव्हती, तर एक सलगता आणि जवळीक दाखवणारा स्पष्ट संदेश होता. राजकारणात अशा हालचाली सहज होत नाही. ही नुसती भेट नव्हती, ही विरोधकांच्या राजकीय गणितांना हादरा देणारी भेट होती. विरोधक कितीही म्हणाले फरक पडणार नाही, पण त्यांच्या पायाखालची जमीन सरकली हे सामान्य जनताही जाणते. आता सर्वांच्या नजरा लागल्यात मुंबई महानगरपालिका निवडणुकीकडं, कारण जेव्हा ठाकरे बंधू एकत्र येतात तेव्हा जनतेचं मत कुणाकडे झुकणार हे सांगायला कुणा राजकीय विश्लेषकाची गरज लागत नाही.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.